नमस्कार मंडळी. <clears throat> आपल्या सनातन संस्कृतीमध्ये एकादशीच्या व्रताला आदराने व्रतराज म्हणजेच सर्व व्रतांचा राजा म्हटले जाते. प्रत्येक महिन्यात दोन एकादशा येतात. या तिथी पापांचा नाश करणाऱ्या आणि जीवनात पुण्य संचय करून देणाऱ्या मानल्या जातात. मात्र वर्षभरात काही एकादशा अशा असतात ज्यांचे पुण्यफळ हजारो यज्ञांच्या फळापेक्षाही अधिक श्रेष्ठ मानले जाते. त्यापैकी एक अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र एकादशी म्हणजे पौष putrada ekadashi होय. पुत्रदा शब्दाचा अर्थ आहे पुत्र प्रदान करणारी. ज्यांच्या आयुष्यात संतती नाही त्यांना संतती सुख देणारी ही तिथी म्हणून याचे नाव पडले आहे. येत्या तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही पावन तिथी आपल्या जीवनात येत आहे. ज्या दाम्पत्यांना संतती सुखाची आस आहे, ज्यांना आपल्या वंशाचा दिवा हवा आहे किंवा ज्यांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची आणि दीर्घायुष्याची कामना आहे, अशांसाठी हे व्रत साक्षात कल्पवृक्षासमान आहे. आज आपण याच पौष पुत्रदा एकादशीची पौराणिक कथा अनुभवणार आहोत. ही कथा केवळ एक आख्यायिका नाही, तर एका राजाच्या व्याकुळतेची, एका राणीच्या संयमाची आणि ईश्वरी कृपेच्या साक्षात्काराची गाथा आहे. ही कथा ऐकताना तुम्ही केवळ श्रोते न राहता भद्रावती नगरीचे नागरिक बनून राजा सुकेतुमानचे दुःख अनुभवावे अशी मनापासून इच्छा आहे. चला तर प्रथम भगवान श्री vishnu चे स्मरण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय असा नामघोष करीत या पवित्र कथेला आरंभ करूया. प्रिय मित्रांनो, शास्त्रात सांगितले आहे की अशी पवित्र कथा श्रवण केल्यानेच शेकडो वेळा एकादशीचे व्रत करण्याचे पुण्य लाभते. त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत मनापासून ऐका. यातून तुम्हाला भक्तीची महिमा समजेल. मित्रांनो, महाभारतातील वनवास प्रसंगात एके दिवशी धर्मराज युधिष्ठिरांनी आदराने श्रीकृष्णांना विनंती केली, हे केशवा, पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी कोणती आहे आणि या एकादशीचे महत्त्व आणि तिची पौराणिक कथा कृपा करून मला सांग. त्यावर भगवान श्रीकृष्ण मंद स्मित करून शांतपणे म्हणाले, हे राजन, पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील या एकादशीचे नाव putrada ekadashi आहे. संतान प्राप्तीसाठी हे व्रत केले जाते आणि या दिवशी भगवान श्री vishnu च्या म्हणजेच नारायणाच्या रूपाची भक्तिभावाने पूजा करतात. सर्व व्रतांमध्ये हे व्रत सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. या व्रताच्या पुण्यप्रभावाने मनुष्य तपस्वी, विद्वान आणि धनवान होतो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याला सुयोग्य संततीची प्राप्ती होते.
या संदर्भात एक पौराणिक कथा आहे, जी मी तुला सांगतो, काळजीपूर्वक ऐक. श्रीकृष्ण कथानक सांगू लागले. हे राजन, फार प्राचीन काळाची गोष्ट आहे. उत्तर दिशेला भद्रावती नावाची एक अतिशय सुंदर आणि वैभवसंपन्न नगरी होती. ही नगरी एवढी रमणीय होती की जणू स्वर्गाचीच प्रतिकृती भासावी. उंचच उंच राजवाड्यांचे कळस सुवर्णाने मढवलेले होते आणि सूर्यकिरणात ते लखलखत. प्रत्येक घरासमोर रांगोळी रेखाटलेली असे. दरवाजांना आम्रपत्रांचे तोरण लटकत आणि सर्वत्र सुगंधी फुलांचे मंद वारे वाहत असत. या समृद्ध नगरीवर राजा सुकेतुमान यांचे राज्य होते. राजा सुकेतुमान हा केवळ नावापुरता राजाच नव्हे, तर तो प्रजावत्सल, धर्मपरायण, नीतिमान आणि पराक्रमी शूरवीर होता. राज्याच्या दश दिशात त्याच्या शौर्य आणि न्यायाच्या गाथा दुमदुमत असत. त्याच्या राज्यात न्याय असा होता की वाघ आणि बकरीही एकाच पाणवठ्यावर निर्विकार पाणी पीत असत. तो प्रजेचे पालन आपल्या लेकरांसारखे करत होता. पण तरीही राजाच्या हृदयात एक खोल दुःख घर करून बसले होते. राजवाड्यात ऐश्वर्याची काहीही कमतरता नव्हती. हत्ती, घोडे, रथ, पायदळ सैन्य आणि खजिन्यात मौल्यवान रत्नांचे ढीग व राजवाड्यात सुखसोयींची शीतल छाया होती. त्यांची राणी शैव्या ही अप्सरेलाही लाजवेल अशी रूपवती, परमपतिव्रता आणि धर्मनिष्ठ स्त्री होती. राणी शैव्या स्वभावाने चंदनासारखी शीतल होती आणि तिची वाणी पण अत्यंत मधुर होती. तथापि नियतीचा खेळ काही वेगळाच होता. या दाम्पत्याला सर्व सुखवैभव लाभले तरी एकच गोष्ट त्यांच्या आयुष्यात नव्हती, ती म्हणजे संतती. दोघांच्या पोटी एकही अपत्य नव्हते. अपत्य नसण्याचे शल्य राजाच्या अंतःकरणात दिवस रात्र टोचत राहिले. त्याला नेहमी वाटे, ज्या अंगणात मुलांचे हसणे खेळणे ऐकू येत नाही ते अंगण तर स्मशानासमान निर्जीव आहे. राजमहालाच्या खिडकीतून जेव्हा तो बाहेर पाहत असे, तेव्हा सामान्य लोकांना आपल्या मुलांसोबत खेळताना पाहून राजाच्या डोळ्यात टचकन पाणी येई. तो स्वतःशी विचार करे, ज्याच्या झोळीत अन्नाचा कणही नाही असा भिकारी देखील माझ्याहून अधिक सुदैवी आहे, कारण त्याच्या कडेवर हसरे बाळ तरी खेळते आहे. राजाला स्वतःचे वैभव आता निरर्थक वाटू लागले होते. अफाट राज्यसंपत्ती असूनही मन निराधार आणि रिकामेपणाने ग्रासले होते. हजारो सेवक सेविका दरबारी हजर, पण स्वतःच्या वंशाचा दिवा नसल्याची खंत दिवसेंदिवस वाढत होती.
शत्रूंवर सतत विजय मिळवणारा हा पराक्रमी राजा स्वतःच्या नियतीसमोर मात्र हतबल झाला होता. राजदरबारात नित्य गाण्यांच्या व नृत्यांच्या मैफिली रंगत असत, पण राजाची कानं फक्त एका गोष्टीसाठी आसुसली होती. घरात एखाद्या बालकाच्या रडण्याचा किंवा बाळलीलांचा गोड आवाज ऐकायला. ही विषमता राजाच्या मनाला आतून पोखरत होती. रोजच्या जेवणात राजाला चव उरली नव्हती, झोप उडाली होती. त्याच्या मनात सतत एकच प्रश्न घोळत असे, मी मेल्यानंतर माझ्यावर अंत्यसंस्कार कोण करणार? माझे नाव इतिहास जमा होईल का? अशीच काही दिवसांनी राजाची चिंता दिवसागणिक वाढत होती. आणि मग एके रात्री राजाला निद्रावस्थेत एक भेसूर स्वप्न पडलं. त्याने पाहिले की त्याचे दिवंगत पूर्वज त्याला स्वप्नात दर्शन देत आहेत, पण त्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे. ते कृशकाय, फाटकी वस्त्र परिधान केलेले आणि तहानेने व्याकुळ होत होते. राजाने स्वप्नात पाहिले की त्याचे पितर हात पसरून त्याच्याकडे पाणी मागत आहेत. ते रडत होते आणि त्यांच्या डोळ्यांतून ओघळणारे अश्रू जणू उकळत्या पाण्यासारखे होते. हे हृदयद्रावक दृश्य पाहून राजा सुकेतुमान हादरून गेला. ते पितर करुणस्वराने म्हणत होते, अरे सुकेतुमान, तू आमचा वंशज असून आमची अशी अवस्था का केलीस? पहा, तू निपुत्रिक राहिलास, त्याचा दंड आम्ही भोगतो आहोत. तुझ्या मृत्यूनंतर आम्हाला पिंडदान कोण करणार? आम्हाला तर्पणाचे पाणी कोण देणार? जोपर्यंत तू जिवंत आहेस तोवर आम्हाला आशा आहे, पण तुझ्यानंतर तुझा वंश तुटेल आणि आम्हाला अनंतकाळ या अंधारा यमपुरीत भटकत राहावे लागेल. आम्हाला तारायला कोणीही उरणार नाही. हे बोल ऐकता ऐकता राजा दचकून जागा झाला. त्याचे अंग घामाने निथळत होते आणि श्वास जोराने चालले होते. त्याला उमगले की हे केवळ स्वप्न नव्हते, तर वास्तवाचीच जाणीव करून देणारे दैवी संकेत होते. राजाच्या स्मरणात शास्त्रातील एक वचन तरळून गेले. पुत्र हा शब्द पूत नावाच्या नरकातून तारतो तोच खरा पुत्र होय. पुत्राविना गृहस्थाश्रमाला पूर्णत्व येत नाही आणि पितरांना मुक्तीही मिळत नाही, अशी शिकवण शास्त्रात आहे. राजाच्या मनात एकच विचार घोळू लागला. ज्याला पुत्र नाही त्याचे संपूर्ण आयुष्यच निष्फळ आहे. मी आयुष्यात कितीतरी यज्ञ दानधर्म केले, पण जर मी माझ्या पितरांचे ऋणच फेडू शकत नसेन तर या सगळ्या धर्माचरणाला काय अर्थ? पहाटेचा उजेड पडल्यानंतरही राजाच्या मनातील काळोख काही केल्या दूर जात नव्हता. सकाळी तो महालाच्या बागेत एका दगडी बाकावर उदासपणे बसला होता.
राणी शैव्या हे पाहून चिंतित झाली. ती हळूच येऊन राजाच्या खांद्यावर हात ठेवत प्रेमळ स्वरात म्हणाली, स्वामी, आज सूर्य उगवून बराच वेळ लोटला तरी आपण अजून स्नानसंध्यादी कर्मासाठी गेलेलो नाही. आपल्या नजरेत एक शून्य भरून राहिले आहे. राज्याचा कारभार सुरळीत चालू आहे, प्रजा सुखी आहे, मग आपल्याला असा काय विषाद सतावतो आहे? राजा सुकेतुमानने दीर्घ उसासा टाकला आणि व्याकुळतेने म्हणाला, प्रिय शैव्ये, काय सांगू तुला? हे राज्य, हे वैभव आज मला सगळं मातीमोल वाटत आहे. काल रात्री पितरांनी मला स्वप्नात दर्शन दिले. त्यांचा करुण आक्रोश मी सहन करू शकत नाही. ते म्हणाले, माझ्यानंतर त्यांना पाणी देणारं कुणी उरणार नाही. खरंच माझं जीवन आता एका वटलेल्या वृक्षासारखं झालंय, ज्याला ना फुलं येतात ना फळं. राणी शैव्या वाईट वाटून म्हणाली, स्वामी, आपण तर जन्मोजन्मी धर्माचरण केले. आपण कुणाचेही मन दुखावले नाही. ईश्वराने आपल्या पदरात हे दुःख का टाकावे? कदाचित हा आपल्या पूर्वजन्मीच्या कर्मांचा परिणाम असेल. पण आपण अशी आशा सोडू नये. शास्त्रात म्हटलंय, परमेश्वराच्या घरी उशीर असू शकतो, पण अंधार नाही. राजा सुकेतुमान म्हणाला, राणी, आता मला या राजवाड्यात श्वास घ्यायलाही गुदमरल्यासारखं होते. येथील प्रत्येक भिंत मला माझ्या अपयशाची जाणीव करून देते. मला असं वाटतंय की हे राज्य, संसार सगळं सोडून मी अरण्यात निघून जावं. तिथे जाऊन कठोर तप करावं. कदाचित त्या वनाच्या शांततेत मला माझ्या प्रश्नांची उत्तरं सापडतील. नाहीतर तिथेच माझा अंत होईल. अपत्याविना जगणं हे मृत्यूपेक्षाही कठीण झालंय. राणीने राजाला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु राजाचा निर्णय ठाम झाला होता. भौतिक सुखांमध्ये आता मला रस नाही, असे तो म्हणाला. त्याचे मन पूर्णपणे वैराग्याकडे झुकले होते. काही दिवसांनी राजाने कोणालाही काहीही न सांगता एके सकाळी आपल्या आवडत्या घोड्यावर स्वार होऊन भद्रावतीच्या बाहेर पडला. सोबत ना सैनिक होते ना एखादा सेवक. फक्त मनाची अस्वस्थता सोबत घेऊन राजा एकटाच पुढे निघाला. राजा सुकेतुमानाच्या या अज्ञात वनवासाची वार्ता समजताच राणी शैव्या व्यथित झाली. सकाळी राजाचे आसन रिकामे आणि आवडता घोडा अस्तानामध्ये सुद्धा न दिसल्याने तिचे काळजाचे ठोके चुकले.
सुकेतुमान कोणालाही न सांगता निघून गेल्याचे कळताच राणीचे डोळे अश्रूंनी भरून आले. तथापि तिने हळूहळू स्वतःला सावरले. तिच्या अंतर्मनाने धीर दिला की महाराज आपल्या तपश्चर्येत नक्कीच यशस्वी होऊन परत येतील. शैव्या राणीनेही दररोज उपवास, देवपूजा आणि प्रार्थना करून आपल्या पतीच्या मनोरथपूर्तीसाठी देवाजवळ साकडे घालायला सुरुवात केली.
राजा घनदाट अरण्याकडे चालू लागला.
हळूहळू मागे नगरीचा गोंगाट दूर होत गेला आणि समोर वनाची गूढ निशब्दता पसरणी सुरू झाली. वनाच्या त्या भयाण शांततेत अज्ञात पक्ष्यांचे कर्कश आवाज घुमू लागले. दूर कुठेतरी एखाद्या वाघाची डरकाळी राजाच्या कानावर पडली. तथापि राजाने पाऊल मागे घेतले नाही. अंतःकरण जरी दुखाने भरलेले असले तरी त्याला भीतीऐवजी विलक्षण धैर्य जाणवत होते. हे ईश्वर, आता वनात माझे रक्षण तुझ्याच हाती, असे मनोमन म्हणत त्याने निर्धारपूर्वक अंधाऱ्या अरण्यात आगेकूच केली. ते अरण्य अतिशय विस्तीर्ण आणि दाट होतं. दुपारची वेळ झाली होती. रणरणतं ऊन डोक्यावर आलं होतं. राजा आणि त्याच्या घोड्याला तहान भुकेने त्रस्त केले. तरीही प्रकृतीचे अद्भुत रूप राजाच्या डोळ्यांत भरत होते. वृक्षराजी विविध प्रकारच्या वृक्षांनी भरगच्च होती. पिंपळ, वड, खजूर, पळस, सप्तपर्णी, बकुळ अशा असंख्य झाडांची गर्दी सर्व दूर होती. मध्येच एखादा फणसाचा विशाल वृक्षही नजरेस पडत होता. वनात कोकिळा मंजूळ सुरात कुहू कुहू गात होत्या. देखणे मोर आपल्या रंगीबेरंगी पिसारा फुलवीत आनंदाने नाचत होते. हरणांचे कळप मोकळेपणाने इथे तिथे उधळत होते. हे दृश्य पाहून राजाच्या मनात विचार आला, पहा, या पशुपक्ष्यांच्याही संसारात संततीचे सौख्य आहे. ते आपल्या पिल्लांसोबत किती आनंदात आहेत. हे वृक्षसुद्धा फळाफुलांनी बहरलेले आहेत. या सृष्टीतील प्रत्येक सजीवाला स्वतःचा अंश पुढे न्यायचे भाग्य लाभले आहे. मग असा कोणता अपराध मी केला आहे ज्यामुळे मला मात्र एकटेपणाची शिक्षा भोगावी लागते आहे? निसर्गाच्या या सौंदर्यातही राजाला स्वतःचे दुःख अधिकाधिक बोचू लागले. तहानलेल्या राजाचे ओठ कोरडे पडले होते. आता पाण्याचा शोध घेत घेत तो अजून अरण्याच्या अंतरंगात जाऊ लागला.
इतक्यात दूरवर त्याला काहीतरी चमकत असल्याचे दिसले, जणू एखादे जलाशय. राजा आनंदाने घोड्याला वेग दिला आणि त्या दिशेने मार्गस्थ झाला. जवळ गेल्यावर राजाच्या नजरेस एक विशाल सुंदर सरोवर पडले. त्याचे पाणी स्फटिकासारखे स्वच्छ आणि निर्मळ होते. त्या सरोवरात सर्वत्र कमळांची सुंदर फुलं उमललेली होती. राजहंस आणि चक्रवाक पक्षी त्या निर्मल जलात खेळ करीत होते. ते सरोवर पाहून राजाच्या मनात आले की हे तर जणू मानसरोवरच असावे. सरोवराच्या काठावर एक वेगळेच पुनीत वातावरण पसरले होते. तिथे अनेक ऋषींचे आश्रम बांधलेले दिसत होते. हवेत यज्ञकुंडातील हवनाचा सुगंध दरवळत होता आणि आसपास वेदमंत्रांचे पवित्र उच्चारण ऐकू येत होते. राजाने पाहिले की त्या सरोवर किनारी काही तेजस्वी ऋषीमुनी ध्यानस्थ बसलेले आहेत. त्यांच्या शरीरातून जणू प्रकाशच प्रकटत होता. त्याचवेळी एक शुभ शकून घडला. राजाचा उजवा डोळा आणि उजवा भुजा सुखदपणे फडफडू लागले. शास्त्रानुसार पुरुषाचा उजवा डोळा फडफडणे अत्यंत शुभ मानले जाते. राजाच्या अंतःकरणात कुठेतरी भाव दाटला की आता आपल्या दुःखाचा अंत जवळ आला आहे. राजाने तत्क्षणी घोड्यावरून उतरून त्या ऋषीमंडळींना वंदन करण्याचे ठरवले. अत्यंत नम्रपणे हात जोडून तो ऋषींच्या जवळ गेला. राजाने साष्टांग दंडवत घातला आणि विनयाने त्यांच्यासमोर उभा राहिला. हे ऋषी काही सामान्य तपस्वी नव्हते, तर साक्षात विश्वदेव होते. विश्वदेव हे दहा विशेष दिव्य पुरुष मानले जातात. वसु, सत्य, क्रतु, दक्ष, काल, काम, धृती, पुरुरवा, माद्रव आणि कुरु अशी त्यांची नावे पुराणात सांगितली आहेत. त्या तेजस्वी मुनींनी आपला नम्र अभिवादन करणारा अतिथी पाहिला. राजाचे वस्त्रालंकार राजघराण्याचे असल्याचे स्पष्ट दिसत होते, पण चेहरा मात्र मलूल आणि चिंताग्रस्त होता. तरीही राजाच्या नम्रतेने ऋषी संतुष्ट झाले. त्यातल्याच एका ऋषींनी विचारले, राजन, तुझे स्वागत आहे. तू कोण आहेस आणि या घनदाट अरण्यात एकटाच का आला आहेस? तुझ्या चेहऱ्यावरून वाटतं की तू फार मोठ्या चिंतेत गुरफटला आहेस. आम्ही तुझ्यावर प्रसन्न आहोत. निसंकोचपणे तुझी व्यथा आणि अभिलाषा सांग.
राजा सुकेतुमान म्हणाला, हे महात्मनो, मी भद्रावती नगरीचा राजा सुकेतुमान आहे. माझ्याकडे अफाट संपत्ती आहे, विस्तीर्ण राज्य आहे, परंतु पुत्र नसल्यामुळे हे सर्व मला निरर्थक वाटत आहे. मी पुत्रही नाही आणि याच दुःखाने माझे अंतःकरण जळत आहे. माझे पितर व्यथित आहेत आणि मी स्वतःलाच त्याला कारणीभूत मानतो. ज्याला पुत्र नाही त्याचे जीवन, त्याचे घर आणि त्याचे हृदय नेहमी रिकामे असते. आपली कृपा झाली तर मला या दुःखातून मुक्तीचा काही मार्ग दाखवा. मग माझे संपूर्ण जीवन धन्य होईल. राजाच्या बोलण्यातला आर्तभाव पाहून ऋषी आणि म्हणाले, राजन, तू चिंता करू नकोस. तुझी श्रद्धा आणि पश्चात्ताप पाहून आम्ही तुझ्यावर प्रसन्न झालो आहोत. अरण्यातला तुझा हा प्रवास व्यर्थ जाणार नाही. तू अगदी योग्य वेळी इथे येऊन पोहोचला आहेस.
राजा थोडासा आश्चर्यचकित होऊन विचारू लागला.
मुनिवर, कळले नाही, आजचा दिवस विशेष का आहे? त्यावर ऋषी मंद स्मित करत सांगू लागले, हे राजन, आजची तिथी म्हणजे पौष putrada ekadashi होय. पौष महिन्यातल्या शुक्ल पक्षातील ही एकादशी साक्षात संतानप्राप्ती देणारी कल्पवल्ली आहे. आजपासून पाच दिवसांनी पुढील माघ महिना सुरू होईल. पण आजची ही शुभतिथी तुझ्यासाठी वरदान बनून आली आहे. जे लोक आजच्या दिवशी भक्तिभावाने भगवान vishnu चे व्रत करतात त्यांना निश्चितच पुत्रप्राप्ती होते. तूही आज हे व्रत कर. राजाने उत्सुकतेने प्रश्न केला, ऋषीवर, या व्रताची विधी काय आहे? मला हे व्रत कशा प्रकारे करायचे आहे? तेव्हा विश्वदेव ऋषींनी राजाला तत्परतेने संपूर्ण विधी सांगितली. हे विधिवचन लक्षपूर्वक ऐकावे, कारण यातच व्रताची सर्व तत्त्वे दडलेली आहेत. ऋषी राजाला म्हणाले, राजन, नीट ऐक. व्रताचे पालन असा करायचे आहे. आजची दशमी तिथी आहे. आजच्या दिवशी संध्याकाळी हलका व सात्विक आहार घ्या. उद्या एकादशीला पहाटे लवकर उठून पवित्र स्नान करून घ्या. भगवान श्री vishnu च्या नारायण रूपाची किंवा बालगोपाळ रूपाची पूजा करा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.
एकादशीच्या दिवसभर अन्न ग्रहण करू नका. शक्य असल्यास पाणीही पिऊ नको. अन्यथा फक्त फळाहार किंवा दूध घेऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचे, त्या रात्री जागरण अवश्य करा. भगवान विष्णूंची कथा कीर्तन ऐका, त्यांच्या स्तुतींचे भजन करा. पुढील दिवशी द्वादशीला सकाळी स्नान इत्यादी करून एखाद्या ब्राह्मणाला दानधर्म करा आणि मग उपवास सोडा. राजा बारकाईने हे सगळे ऐकत होता. त्याने त्याच क्षणी त्या सरोवराच्या किनारी व्रत करण्याचा संकल्प सोडला. दोन्ही हात जोडून आणि डोळे बंद करून त्याने प्रार्थना केली. मम पुत्रप्राप्ती कामनया पौष शुक्लपक्ष putrada ekadashi व्रतम अहम करिष्ये. अर्थात माझ्या पुत्रप्राप्तीच्या इच्छेसाठी मी या पौष शुक्ल पुत्रदा एकादशीचे व्रत करीत आहे. राजा सुकेतुमानाने तत्क्षणी व्रताचा संकल्प करून ते व्रत आरंभ केले. त्या दिवशी त्याने कडक उपवास केला. सरोवरात कमळांची फुले वाहून भगवान विष्णूची मानसिक पूजा अर्पण केली. दिवसभर त्याचे मन केवळ ईश्वर चरणी लीन होते. त्याला ना तहान भासली ना भूक. डोळ्यांसमोर एकच ध्येय होतं, पुत्रप्राप्ती करून पितृऋण फेडणे. रात्र झाली. जंगलात सर्वत्र अंधार पसरला, पण ऋषींच्या आश्रमात भक्तीचा मंगल प्रकाश लहरत होता. राजाने निर्धाराने संपूर्ण रात्र जागून काढली. ऋषींसह बसून त्याने vishnu सहस्रनाम स्तोत्राचे पाठ केले, भजन कीर्तन केले. जागरणाच्या त्या रात्री राजाच्या ध्यानात भगवान बालमुकुंदाचे मोहक रूप तरळत होते. गोकुळातील लीला मंदिरातील बालकृष्ण जणू स्वतःच त्याच्या मनस्वतीत अवतरला होता. कान्हासारखा एक लाडका मुलगा आमच्या पोटी होऊ दे, अशी मनी कामना तो परमेश्वराला व्यक्त करत होता. त्या रात्री राजाच्या मनाला एक अद्वितीय शांती लाभली. आतापर्यंत मनात असलेला कोलाहल पूर्ण थांबला. राजाच्या अंतर्मनी आता खात्री पटली, आता माझे दुःख नक्कीच दूर होणार. दुसऱ्या दिवशी द्वादशीला सकाळी राजाने पुन्हा पवित्र स्नान केले. ऋषींच्या चरणांना वंदन करून त्यांच्या आशीर्वाद घेतले. ऋषींनी त्याला फलाहार देऊन उपवासाचा पारणा करवला. निघण्यापूर्वी विश्वदेव ऋषींनी राजाला आशीर्वाद दिला. राजन, तुझे व्रत यशस्वी झाले आहे. तुझी भक्ती आणि श्रद्धा पाहून भगवान vishnu प्रसन्न झाले आहेत. आता तू तुझ्या राजधानीला परत जा. लवकरच तुझ्या राणीच्या गर्भातून एक तेजस्वी, पराक्रमी आणि कुलदीपक पुत्र जन्माला येईल. तो तुझ्या वंशाचा उद्धार करील आणि तुझे नाव अजरामर करील.
राजा सुकेतुमान राजधानीत परतला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर आगळे तेज होते. तो पूर्वीसारखा निराश नव्हता राहिला. त्याच्या डोळ्यात आता आशेचे प्रकाशकण चमकत होते. महालात पोचून त्याने राणी शैव्येला घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. राजाच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवून राणीनेही मनोभावे भगवान vishnu ची प्रार्थना केली आणि खरोखरच ऋषींच्या वचनाप्रमाणे आणि पुत्रदा एकादशीच्या व्रताच्या पुण्यफलाने काही कालातच राणी शैव्या गर्भवती झाली. संपूर्ण राज्यभर आनंदाची लहर पसरली. ज्या दिवशी राजकुमाराचा जन्म झाला त्या दिवशी भद्रावती नगरीत दिवाळीचा उत्सव साजरा करण्यात आला. शहरात आनंदोत्सव सुरू झाला. रस्ते फुलांनी सजले, दीपमाळा प्रज्वलित करण्यात आल्या, ढोलताशे वाजू लागले आणि राजवाड्यातून सोन्याची नाणी व मिठाईंचे वाटप करण्यात आले. प्रजाजन आनंदाने नाचू लागले आणि सर्वत्र जय vishnu जय vishnu चे घोष घुमू लागले. राजा सुकेतुमान आणि राणी शैव्यानेही भगवान vishnu च्या चरणी विशेष यज्ञ व पूजा अर्पून आपली कृतज्ञता व्यक्त केली. राजाने आपल्या राज्यात हजारो गरीब व गरजू लोकांना अन्न, वस्त्र, धनाचे दान दिले. मित्रांनो, राजा सुकेतुमानाच्या या कथेतून आपण शिकतो की जीवनात कितीही मोठे संकट आले तरी ईश्वरावरील अढळ विश्वास आणि योग्य वेळी केलेले सत्कर्म आपल्याला त्यातून बाहेर काढू शकतात. निराशेने ग्रासून आत्महत्येसारखे विचार मनात आणण्यापेक्षा भक्तीच्या आणि प्रयत्नाच्या मार्गाने संकटांवर मात करणे हाच खरा पुरुषार्थ आहे. श्रीकृष्णांनी गीतेत वचन दिले आहे, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. जो मनुष्य प्रामाणिक श्रद्धा आणि अविचल धैर्याने परमेश्वराची आराधना करतो त्याच्या मनोकामना योग्य वेळी अवश्य पूर्ण होतात, यात शंका नाही. ज्याप्रमाणे राजा सुकेतुमानाला अखेरीस पुत्रप्राप्ती होऊन त्याच्या जीवनातील अंधकार नाहीसा झाला, त्याचप्रमाणे या पौषपुत्रदा एकादशीच्या पुण्यबलाने तुमच्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य आणि चिंता दूर व्हाव्यात. तर मंडळी, ही होती पौषपुत्रदा एकादशीची पावन कथा. कशी वाटली तुम्हाला राजा सुकेतुमान आणि राणी शैव्या यांची ही भावस्पर्शी गाथा? येत्या तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे व्रत निश्चित करा. तुम्हाला संततीची अभिलाषा असेल किंवा आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी व दीर्घायुष्यासाठी तुम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करत असाल तर हे व्रत अतिशय फलदायी ठरेल.
जर तुम्हाला ही कथा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा. हे पुण्यदायी ज्ञान फक्त स्वतःपुरते मर्यादित ठेवू नका. हा व्हिडिओ तुमच्या मित्रे, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना आणि व्हॉट्सॲप समूहांवर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्रताचे महत्त्व कळू शकेल. आणि हो, अशाच सुंदर पौराणिक कथा, व्रत उपवासांची माहिती आणि आध्यात्मिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला तात्काळ कळेल. या कथेबद्दल तुमच्या मनात काही विचार अथवा प्रश्न असतील तर ते खाली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा जय श्रीकृष्ण असे शुभनाम लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत राम कृष्ण हरी. जय श्री vishnu.